चोपडा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सलग पाऊस पडत असल्याने शेतातील जमिनीत ओलावा निर्माण झाल्याने पेरणीला अडचण निर्माण होत होती. परंतु पावसाने उघडीप दिल्याने शेतकरी यंत्राच्या सहाय्याने लवकर पेरणी करण्यास धडपड करीत आहे. कारण ज्यावेळेस पेरणी सुरू असताना अचानक पाऊस आला, त्यामुळे बाकीचे क्षेत्र राहून गेलं होतं. परत पावसाने उघडीप दिल्याने यंत्राच्या सहाय्याने मका पेरणीला सुरुवात केलेली आहे. मजुरांच्या सहाय्याने जर पेरणी केली असती तर डबलच्या डबल खर्च आला लागला असता व वेळ वाया गेला असता. यंत्राच्या सहाय्याने खर्चही वाचतो आणि वेळही वाचतो. त्यामुळे शेतकऱ्यांना मजूरऐवजी यंत्राच्या सहाय्याने पेरणी करणे सोयीस्कर व आर्थिक दृष्टीने परवडतं. त्यामुळे चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी यंत्राच्या सहाय्याने मका पेरण्यास सुरुवात केली. पाऊस नेहमी नसल्याने केव्हाही सुरू होऊ शकतो, त्यामुळे लवकर पेरणी करून घेण्यात शेतकरी मग्न दिसत आहेत.
आता काय पेरणी चालू आहे?
मक्का पेरायला.
एवढा उशीर का?
पाणीमुळे.
पाणी 3-4 दिवसापासून कंटिन्यू.
हो, पाणी चालू होता पेरायला, पाणी चालू आहे बंद आहे लगे अगोदर 8-10 दिन मग पेरलेलं आहे.
म्हणजे आता पावसाने उघडीप दिल्यामुळे आणि आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी करताय.
हा. हो, ते पुरवडते.
बरोबर, ते मजुराच्या साहाय्याने.
मजुराच्या हिशोबाने.
मजुराच्या साहाय्याने जर पेरणी केली असती तर महाग पडली असती.
महाग पडते.
आणि वेळ बी
येळ वाया जाते.
जर मजूरच्या साहाय्याने आपण पेरलं असतं तर किती मजूर लागले असते?
ते त्याला डबलची मजुरी लागते.
डबलची मजुरी लागते.
त्याच्यामुळे ट्रॅक्टरनं पेरतोय.
अच्छा, किती आपलं हे क्षेत्र?
हे क्षेत्र आहे 3 एकर.
3 एकर पूर्ण मका.
हो.
म्हणजे मजूर यंत्र या ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपल्याला शेतकऱ्याला परवडतं आणि लवकर पेरणी बरोबर.
परवडतंय. पेरले जाते.
Loknayak news.